माझा मुलगा मला परत द्या, माझा मुलगा मला सोडून गेला, त्याची काय चूक होती, मेरा बच्चा अच्छा था, असं हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश आहे पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणात बळी गेलेल्या अनिश अवधनियाच्या आईचा. अश्विनी आणि अनिश या दोन होतकरू तरुणांचा श्रीमंत बापाच्या बारावी पास झालेल्या अल्पवयीन मुलानं मद्यधुंद अवस्थेत चिरडून जीव घेतला. अशांची पाचर बसवायची सोडून प्रशासनानं त्यांची चोवीस तासांच्या आत जामिनावर सुटका केली. आरोपीला निर्दोष सिद्ध करण्यासाठी तिथल्याच एका स्थानिक लोकप्रतिनिधीनं प्रयत्न केल्याच्याही बातम्या फुटल्या. आरोपीला पोलीस स्टेशनमध्ये पिझ्झा घेऊन जाणं असो की निकालात दोन निर्दोष व्यक्तींचा जीव घेतल्याबद्दल निबंध लिहिण्याची दिलेली शिक्षा, यामुळे सोशल मीडियापासून ते राजकारणात याचे पडसाद उमटू लागले. रवींद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ, देवेंद्र फडणवीस आणि थेट राहुल गांधी यांनी या प्रकरणावर बोट ठेवल्यानं यंत्रणा कामाला लागली. वाहन कायद्याच्या कलम एकशे पंच्याऐंशी अंतर्गत नव्यानं गुन्हा दाखल होऊन याची पुन्हा कोर्टात सुनावणी सुरू झाली आहे. अल्पवयीन मुलानं कोजी किचन या हॉटेलमध्ये भरलेलं अठ्ठेचाळीस हजार रुपयांचं बिल ज्युवेनाईल कोर्टासमोर सादर करण्यात आलं. यामध्ये या मुलानं दारूसाठी पैसे भरल्याचा उल्लेख आहे. त्याचबरोबर हा मुलगा दारू पीत असल्याचं सीसीटीव्ही फुटेज देखील पोलिसांकडून ज्युवेनाईल कोर्टात सादर करण्यात आलंय. मात्र हा मुलगा दारू प्यायलेला होता की नव्हता यासाठी सर्वात भक्कम असणारा पुरावा म्हणजे ब्लड रिपोर्ट अजूनही न आल्यानं या प्रकरणात कोणीतरी हस्तक्षेप करतोय हे देखील बोललं जाऊ लागले. Vishal agarwal यांच्यावर याआधी देखील काही गुन्हे दाखल आहेत. आपण दारू पितो हे आपल्या वडिलांना माहिती होतं, त्यांच्या संमतीनं आपण गाडी पार्टीला घेऊन गेलो होतो असं पोलिसांना आधीच सांगितल्यानं vishal agarwal यांच्या बाप असण्याच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. हे कमी होतं की काय म्हणून ज्यांनी या अल्पवयीन मुलाचा जामीन मंजूर केला त्याच्या आजोबांनी आम्ही आमच्या नातवाला व्यसनांपासून लांब ठेवू, त्याला इथून पुढे व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी लागणाऱ्या शिक्षणात व्यस्त ठेवू असा जबाब दिला. पण ज्या आजोबांनी आपल्या नातवाच्या सुधारण्याची हमी घेतली त्याच आजोबांचे छोटा राजनसोबत कनेक्शन असल्याचा प्रकार उघडकीस आल्यानं आता अग्रवाल कुटुंबाच्या अडचणी नक्कीच वाढल्यात. आरोपीचे आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल डॉन छोटा राजनला तत्कालीन नगरसेवक अजय भोसले यांची दोन हजार नऊ मध्ये हत्या करण्यासाठी सुपारी दिली होती. सध्या शिंदेंच्या शिवसेनेसह संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या अजय भोसलेंनी आरोपीच्या आजोबांची आणि अग्रवाल कुटुंबाची सारी कुंडलीच बाहेर काढली. ते म्हणाले की संपूर्ण अग्रवाल फॅमिलीच क्रिमिनल आहे, प्रत्येकावर किमान एक दोन केसेस तरी आहेत. धमकी दमदाटी करून पैसे घेऊन ते न्याय विकत घ्यायला पाहतात. त्यासोबत त्यांनी दोन हजार नऊच्या घटनेचा किस्साही सांगितला. दोन हजार नऊ मध्ये वडगाव शेरीमधून आमदारकीसाठी भोसले उभे होते. राम अग्रवाल यांच्याशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. राम अग्रवाल हे आरोपीच्या आजोबांचे म्हणजेच सुरेंद्र कुमार अग्रवाल यांचे सख्खे बंधू. त्यावेळी छोटा राजनचे अनेक फोन दोन भावांच्या भांडणातून भोसलेंना येत होते. हजारो कोटींचा हा वाद होता. राम अग्रवाल हा एस के अग्रवालला पैसे देत नव्हता. एस के अग्रवालनं दुबईला जाऊन त्यासाठी छोटा राजन याची भेट घेतली होती. छोटा राजनला राम अग्रवाल हा अनिल भोसले यांचा खास मित्र असल्याचं सांगितलं होतं. यातून भोसलेंची छोटा राजनला सुपारी देण्यात आली होती.
गोळीबार करण्यात आला होता. जर्मन बेकरीजवळ झालेल्या या गोळीबारात शार्प शूटर यांनी सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि छोटा राजन यांची नावं घेतली होती. छोटा राजनला भारतात आणल्यानंतर त्याच्यावरील आरोपांचा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात आला होता. पण एस के अग्रवाल यांची केस मुद्दामहून लांबवण्यात आली असाही आरोप होत आहे. पोलिसांकडे मोठी अफरातफर करून प्रकरण दाबायचं हा त्यांचा धंदा असल्याचाही आरोप भोसले यांनी आरोपीच्या आजोबांवर केलाय. थोडक्यात काय तर नातवाच्या करामतीमुळे आजोबांनी दाबलेली जुनी पुराणे प्रकरणे या निमित्तानं बाहेर आले. पुणे सत्र न्यायालयानं आज vishal agarwalसह बार मालक आणि व्यवस्थापक नितेश शेवाणी आणि जयेश गावकरे यांना तीन दिवसासाठी पोलीस कोठडीत पाठवले. पण आरोपीच्या आजोबांच्या या अंडरवर्ल्ड कनेक्शनचाही पोलीस तपास करणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आम्ही या घटनेचे लाईव्ह अपडेट्स देऊच, पण सध्या चर्चेत असणारी ही बातमी काही दिवसांनी पैशांचा पाऊस पाडून चर्चेतून गायब होऊ नये म्हणजे मिळवलं. बाकी पुण्यातल्या या हाय व्होल्टेज अपघात प्रकरणावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.